Ulhasnagar शहरात इलेक्ट्रिक स्मशानभूमीच्या मागणीसाठी मनसेनं आज आंदोलन केले. गुढीपाडव्याच्या सभेला मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी स्मशानभूमीत लाकडांवर अंत्यसंस्कार होत असल्यानं मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे, शिवाय जंगलतोड होते हा मुद्दा उपस्थित केला होता. त्याच अनुषंगानं उल्हासनगरमधील मनसेच्या कार्यकर्त्यांनी आज कॅम्प नंबर चारच्या स्मशानभूमीत जाऊन त्या ठिकाणी इलेक्ट्रिक शवदाहिनी असावी अशा प्रकारचे बॅनर लावत आंदोलन केले. तसेच प्रशासनाकडे मागणी केली. दरम्यान महानगरपालिकेच्या अर्थसंकल्पात इलेक्ट्रिक शवदाहिनीची तरतूद करण्यात आली आहे, मात्र प्रत्यक्षात इलेक्ट्रिक शवदाहिनी सुरू होऊन उल्हासनगर शहरातील प्रदूषण कमी करावे अशी मागणी यावेळेस मनसे सैनिकांनी केली आहे.
आपण जर बघितलं, येत्या गुढीपाडव्याच्या सभेमध्ये माननीय राजसाहेब ठाकरे यांनी जे लाकडांमधून प्रदूषण म्हणजे स्मशानभूमीमध्ये जे प्रेत जाळले जातात त्याच्यामध्ये जे लाकडांमध्ये प्रदूषण होतं आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात लाकडांची तोड होते, तर त्या अनुषंगाने ते आपल्याला निसर्ग वाचवण्यासाठी आपल्याला निसर्गाच्या प्रमाणे पुढे आपल्याला आपल्यामध्ये बदल करून त्या ठिकाणी इलेक्ट्रिक शवदाहिनी किंवा डिझेल शवदाहिनीच्या माध्यमातून जे पण अंत्य संस्कार आहेत ते केल्या पाहिजे अशी माननीय राजसाहेब ठाकरे यांनी मागणी केली होती. आणि त्याच अनुषंगाने आज माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने त्याच्यानंतर राजूदादा पाटील आणि आमचे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी आम्ही उल्हासनगर चार स्मशानभूमीमध्ये एक आंदोलन केलं आहे. आंदोलन म्हणजे आम्ही प्रशासनाला लवकरात लवकर त्या ठिकाणी जे ज्या पद्धतीने लाकडां लाकडांमार्फत प्रेतयात्रा केली जाते तर ते न करता त्या ठिकाणी इलेक्ट्रिक पद्धतीने या ठिकाणी अंत्यसंस्कार व्हावे यासाठी आम्ही या ठिकाणी मागणी केली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की माननीय आयुक्त साहेब यांनी मॅडम यांनी या उल्हासनगर महापालिकेमध्ये बजेटमध्ये इलेक्ट्रिक शवदाहिनीची तरतूद देखील केलेली आहे, तर त्यासाठी आम्ही त्यांचे खरंच मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि आपण जर बघितलं की उल्हासनगर चार स्मशानभूमीचे इथे आसपासचे जे एरिया आहेत, मुख्यतः संतोषी माता कॉलनी आहेत, त्याच्यानंतर ब्राह्मणपाडा आहेत, या ठिकाणी खूप मोठ्या प्रदूषणाला त्यांना सामोरं जावं लागतं. आणि त्यांची देखील अनेक दिवस वर्षांपासून ही मागणी होती की त्यांना त्या यापासून त्रास होता. आणि इथे तुम्ही जर बघतात की आज बिल्डिंग वगैरे चांगल्या बनल्या आहेत, परंतु स्मशानभूमी ही लाकडांमधून जा चालत असल्यामुळे इथे कोणी फ्लॅट्स देखील विकत घेत नव्हते. परंतु आज राजसाहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला आहे आणि त्या मुद्द्यावरती आणि सन्माननीय आयुक्त मॅडम यांनी एक अगोदरच जे शव इलेक्ट्रिक शवदाहिनीची तरतूद केली आहे तर त्यांचे आम्ही आभार व्यक्त करतो. परंतु एक विषय सगळ्यात महत्त्वाचा आहे की अगोदरच्या काळामध्ये सत्ताधाऱ्यांनी त्या ठिकाणी असं सांगितलं होतं की डिझेल शवदाहिनी त्या ठिकाणी उपलब्ध केली आहे आणि ती लवकरात लवकर लागणार आहे. परंतु त्या डिझेल शवदाहिनीचा शेवटी झाले काय हा एक मोठा प्रश्न आहे आणि त्याचा निधी तो गेला कुठे हा माझा एक महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित करतोय आणि याचं उत्तर त्या ठिकाणी देण्यात यावं असं मी धन्यवाद विनंती करतोय.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.